रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे बुरगुल चौकात सिमेंट रस्ता काँक्रिटीकरण, अंतर्गत रस्त्यासाठी आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून निधी. टाकवडे तालुका शिरोळ येथील प्रभाग क्रमांक 2 मधील बुरगुल चौक येथे सिमेंट रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात करण्यात आली. त्यामुळे प्रभागातील नागरिकांसह ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या फंडातून व शिरोळ तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष माजी सभापती प्रकाश पाटील टाकवडेकर यांच्या विशेष प्रयत्नातून बुरगुल चौक वॉर्ड नंबर 2 येथे सिमेंट रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात झाली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी गावातील अंतर्गत रस्त्यांसाठी 10 लाखाचा निधी उपलब्ध केला आहे. गावातील अंतर्गत रस्ते करण्याचं काम वेळोवेळी होत आलं आहे. त्यामुळे गावातील नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी मान्यवर व भागातील नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुनील भोसले, टाकवडे.